नमस्कार, Nirmalas recipe marathi आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कुळथाच्या पिठाचं गरमागरम असं सूप कसं करायचं ते दाखवणार आहे. त्याची रेसिपी आपण बघूया. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. आधी आपण हे साहित्य पाहूया. इथे मी हे मोठे चमचे, पोहे खाण्याचे मोठे चमचे 2 कुळथाचं पीठ घेतलेलं आहे, पाव चमचा लाल तिखट, मीठ घेतलेलं आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि हे आमसुलाचे 3-4 तुकडे, जिरे, एक छोट्या आकाराचा कांदा घेतला, हिंग घेतलेला आहे आणि काळे मिरे 7-8 काळे मिरे आहे. हे साहित्य आपल्याला घरात सहजच मिळेल, एवढंच साहित्य लागतं. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करू. इथे मी कढई तापायला ठेवली, त्यात 2 चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तूप थोडंसं तापल्यानंतर आपण जिरे आणि लसूण हे छान असं खलबत्त्यात कुटून घेतलेलं ते टाकून घ्यायचं चमचाभर. हे चांगलं परतून झाल्यानंतर त्यात 10-12 कढीपत्त्याचे पाने टाकायचे आहे, तेही चांगले असे परतून घेऊ. चिमूटभर हिंग घालायचं आणि आपण तो कांदा जो घेतला होता तो बारीक चिरून घ्यायचा आणि तो तुपात परतून घ्यायचा आहे. मी त्या कांद्यातला अर्धाच कांदा घेतलेला आहे, इथे जास्त कांदा पण नाही घालायचा आपल्याला. आणि हे गुलाबी रंगाचं होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे हे छान असं गुलाबी रंगावर परतून झालं. आता मी त्यामध्ये 1 ग्लास भरून पाणी घालते. या पाण्याला आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे. पाण्याला उकळ येते तोपर्यंत आपण हे पीठ पाण्यात कालवून घेऊया. त्याकरता मी इथे मोठी वाटी घेतली, त्यात हे पीठ टाकून घेते आणि पाणी घालून हे छान असं पीठ आपल्याला पातळ करून घ्यायचं. चमच्याने आपण याच्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे. या पिठात आपल्याला भरपूर पाणी घालायचं. हे पहा, इथे मी हे छान असं याच्या गुठळ्या मोडून घेतल्या आणि ही पातळ अशी पिठाची पेस्ट तयार करून घेतली. आता पाणी उकळल्यानंतर आपल्याला ही पेस्ट त्या पाण्यात टाकायची आहे. आता आपण गॅस मोठा करून ही छान अशी शिजून घेऊ. त्यात आपल्याला वाटीमध्ये पुन्हा थोडं साधं पाणी घालून ओतून घ्यायचं. चमच्याने हलवून बघायचं, हे जर आपल्याला घट्ट वाटलं तर आणखीन आपण थोडंसं पाणी वाटीत घालून ओतून घेऊया. हे पहा, कारण आपल्याला पीठ शिजवायला पाणी लागेल, कारण शिजत आल्यानंतर हे थोडं घट्ट होतं. आपल्याला 10 मिनटं हे छान शिजून घ्यायचं, म्हणजे पिठाचा कच्चेपणा कमी होईल. आता पाव चमचा मी इथे लाल तिखट टाकणार आहे. या ठिकाणी तुम्ही तुपामध्ये एखादा हिरवी मिरची बारीक चिरून टाकू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि हे 3-4 आपण आमसुलाचे तुकडे घेतले होते ते टाकून घ्यायचे आहे. आमसुलाने छान असं आंबट तिखट अशी छान चव लागते आणि हे सर्व चांगलं असं उकळून घ्यायचं आपल्याला एक 2 ते 3 मिनटं. वरून थोडी कोथिंबीर पण घालूया, कोथिंबीरीची पण चव चांगली लागते. आता मी जे ते काळे मिरे घेतले होते त्याची अशी कुटून पावडर तयार करून घेतली, ती टाकून घ्यायची आणि ते पण छान असं मिनिटभर शिजवून घ्यायचं आहे. हे गरमागरम सूप असं छान असं प्यायला चविष्ट असं लागतं, मिरीने त्याला छान चव येते. चला आता आपली इथे ही तयार झालेली आहे सूप, आता पिण्यासाठी आपण घेऊया. इथे मी बाउलमध्ये काढून घेते. हे गरमागरम सूप आपल्याला पावसाळ्यात हिवाळ्यामध्ये करून प्यायला काही हरकत नाही. अगदी पौष्टिक आणि शक्तिवर्धक आहे. किडनी स्टोनसाठी सुद्धा हे याचे फार गुणकारी आहे, हे हाडांच्या मजबूतीसाठी वगैरे. तर तुम्ही हे नक्की करून पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडत असेल तर वरून थोडं साजूक तूप टाका आणि गरमागरम प्यायला घ्या. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू आपण पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.